C MARATHI, चर्चाही होणारच.
ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या आर्थिक विकासासाठी स्थापन झालेल्या मांजरी तालुका चिकोडी येथील विविध उद्देश प्राथमिक कृषी सहकारी संघाच्या 86व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत यंदा संघाला तब्बल 54,71,228 रुपयांचा निव्वळ नफा झाल्याची घोषणा करण्यात आली. सभासदांना 17% लाभांश वाटप करण्याचा निर्णय अध्यक्ष मोहन बंडू लोकरे यांनी जाहीर केला. संघामार्फत शेतकऱ्यांना चालू आर्थिक वर्षात 8,95,36,000 रुपयांचा कर्जपुरवठा करण्यात आला. यावेळी अध्यक्ष लोकरे म्हणाले की शेतकऱ्यांच्या विकासासाठी आणि सभासदांना वेळेवर अर्थसहाय्य देणं ही संघाची प्राथमिकता असून संचालकांचा विश्वास व कर्मचाऱ्यांची प्रामाणिक सेवा यामुळेच संस्थेची प्रगती घडून येते. संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पांडुरंग कुलकर्णी यांनी वार्षिक अहवाल सादर केला. त्यांनी सांगितलं की संघाकडे सध्या 2041 सभासद, 1,07,79,000 रुपयांचं भागभांडवल तर 4,45,81,000 रुपयांचा निधी आहे. सभासद व ग्राहकांकडून 2 कोटी 15 लाख रुपयांच्या ठेवी जमा झाल्यात. बँकेकडून 7 कोटी 7 लाखांचं कर्ज घेण्यात आलं. 4 कोटी 76 लाखांची गुंतवणूक करण्यात आली. सभेला उपाध्यक्ष पांडुरंग माने, संचालक परशुराम पवार, ज्योतिराम यादव, दादासाहेब भोजकर, बाबासाहेब कोथळी, रामा कासाई, अण्णासाहेब संकेश्वर, सुवर्ण चव्हाण, माया भिलवडे, मालुताई पाटोळे आदी उपस्थित होते. मान्यवरांमध्ये दत्त शेतकरी साखर कारखान्याचे संचालक अमर यादव यांनी माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष बबन भिलवडे, शिवाजी सौहार्द संस्थेचे अध्यक्ष अशोक काळविरे, शांतीसागर सौहार्दचे श्रीधर भोजकर, लक्ष्मी क्रेडिट सौहार्द संस्थेचे प्रधान व्यवस्थापक प्रदीप मगेनवर यांचा समावेश होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार बाबासाहेब गणेशवाडी यांनी केलं. सी मराठीसाठी मांजरीहून तात्यासाहेब कामत.
ತುಂಬು ಹೃದಯದ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುತ್ತೇನೆ. ನೋಟಿಸಿನಲ್ಲಿ ತಿಳಿಸಿದ ಪ್ರಕಾರ ನಮ್ಮ ಸಂಘದ 86ನೇ ವಾರ್ಷಿಕ ಸರ್ವಸಾಧಾರಣ ಮಹಾಸಭೆಯ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ಶ್ರೀ ಮೋಹನ್ ಬಂಡು ಲೋಕರೆ ಇವರಿಗೆ ಸ್ವಾಗತ ಸುಸ್ವಾಗತ.
ಲೋಕರೆ ಹಾಗೂ ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರಾದ ಶ್ರೀ ಪಾಂಡುರಂಗ ಮಾನೆ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ಹಾಗೂ ಸಂಘದ ಎಲ್ಲ ಸದಸ್ಯರುಗಳ ಪರಿಶ್ರಮದಿಂದ ಹಾಗೂ ಸಹಕಾರದಿಂದ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ನಮ್ಮ ಸಂಘವು ಹೆಚ್ಚೆಚ್ಚು ಲಾಭ ಗಳಿಸುತ್ತಾ ಬಂದಿದೆ. ಅದರ ಸಂಕ್ಷಿಪ್ತ ವರದಿ ಈ ಕೆಳಗಿನಂತೆ ಇರುತ್ತದೆ. ದಿನಾಂಕ 31/3/2025ರ ಆರ್ಥಿಕ ವರ್ಷದ ಕೊನೆಗೆ ಒಟ್ಟು 2041 ಸದಸ್ಯರಿರುತ್ತಾರೆ. ಇದರಲ್ಲಿ 2,69,75,645 ರೂಪಾಯಿ ಇರುತ್ತದೆ. ಇನ್ನು ಒಟ್ಟು ನಮ್ಮಲ್ಲಿ ಸಂಘದಲ್ಲಿ ಠೇವುಗಳು 2,15,03,024 ರೂಪಾಯಿ 81 ಪೈಸೆ ಇರುತ್ತದೆ. ಒಟ್ಟು ಬ್ಯಾಂಕಿನಿಂದ ತಂದ ಸಾಲಗಳು 7,07,62,000 ರೂಪಾಯಿ. ಇನ್ನು ಬ್ಯಾಂಕಿನಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಸಂಘದ ಶುಲ್ಕ ಹಣ 1,10,18,864 ರೂಪಾಯಿ 65 ಪೈಸೆ ಇರುತ್ತದೆ. ಅದೇ ರೀತಿ DCC ಬ್ಯಾಂಕಿನಲ್ಲಿ DC bank RFD 1,76,06,349 ರೂಪಾಯಿ.
100% आमची वसूल झालेली आहे.
आणि पतसुद्धा ह्या वर्षीच होती. प्रत्येकानं 40,000चं पत मंजूर करून आणलेलं आहे. आणि जो सदस्य येईल त्यांचं मेंबर बी करून घेतलेलं आहे. अडचण कुणालाच काही केलेलं नाही. मग आता राहिले काय डिव्हिडंड. आता तर ते डिव्हिडंड 12% सांगितलेत. तुम्हाला किती द्यायचं सांगा, तसं करूया. भोसकर काय सांगेल ते फायनल. मागच्या वेळेला 15% दिले, ह्या वेळेला 16% देऊया. बरोबर. आणि काय कुणाला काय बोलायचं असेल तर बोला. एकदम आगुला 1-2% 1-2% वाढवत होतो. संस्था बी टिकाच भेटू.
20% ಮಾಡ್ರಿ, 20%.
प्रॉफिट झाले म्हणून त्या नियमाप्रमाणे 14च करायचे, 16 केले.
ते आता बोर्डवाले तर तुम्ही करता म्हणून 18% केल्या तिने. 18% अनाऊन्स करणार आहे.
नाही नाही नाही, त्या वेळेला 16% डिव्हिडंड आणि पुढच्या वेळेला आणि वाढवा.
तुम्ही सारखं बोलता म्हणून
कर्ज न्या, चांगल्या पार्टी या सोसायटीला. तुम्हाला सांगतो, कोण पडलं तर कर्ज घेऊन जावा, नफा होतोय, देऊया की, द्यायला काय अडचण आहे. भोसकरसारखे लोक येऊ देत की, येणार नाही कर्जाला. आणि
ಹೇಳಿದ 18% ಹೇಳಿದ್ದ.
बोला, आणि कुणाला काय पाहिजे बोला. 16% डिव्हिडंड अगदी रास आहे आणि संस्था बी टिकायला पाहिजे. हा
18
विना आता काय संस्था चालू आहे, 20 ಯಾವಾಗ ಆಗೈತೆ ಹೇಳ್ರಿ, ಆಗೈತೆ ಅಲ್ಲ.
ಮಂದ್ಯದ ಅಪೇಕ್ಷೆ ಐತಿ. ಒಂದ್ ಮತ್ತೊಂದು ಜರ ಯಾರು ವಾರ್ಷಿಕ
ಈ ವರ್ಷ 16% ತಗೋರಿ, ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಮಾತಾಡಿ.
ए पुढच्या काय सांगू नका, आता
तुझं काय फायदा किती ते बघूया की पुढच्या वर्षी फायदा किती आहे त्यावेळेला बघायला येते.
17 तुम्ही काय सुद्धा करायला ते 17,58,000 रुपये चालले.
17,58,000 रुपये हे डिव्हिडंडचं जातात. हा संस्था बी टिकत्या.
मॅनेजर साहेಬ್ರ, ನಮ್ಮೂನು ರೊಕ್ಕ ಇದಾವು, ನೀವು ಇಸ್ಕೋಬೇಕು ಹೇಳ್ಬೇಡ್ರಿ.
ಅದಕ್ಕೆ ಹೇಳಿಲ್ಲ ಹಿಶೋಬಿ ಬೇಕಾವ್ರಿಗೆ ನಿಮ್ಮ ಇದಾವ್ರಿ ಈ ಕಡೆ 17,52,000 ರೂಪಾಯಿ 16% ನಾ ಏನ್ ಹೇಳ್ಕತ್ತೇನೆ, ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಈಗ ಯಾರಿಗೆ ಏನ್ ಆಶ್ವಾಸನೆ ಕೊಡಬೇಡ ಅನ್ಕತೇನೆ, ಈಗಿಂದ ಅಟ್ಟೆ ಚರ್ಚೆ ಮಾಡ್ರಿ.
ನೀವು ರೊಕ್ಕ ನಮ್ಮೂನು ಇದಾವು. ಆಯ್ತು ಆಯ್ತು, ನಮಗೆ ಕೊಡೋರ್ದಿರಿ, ನಮ್ಮ ರೊಕ್ಕ ನಮಗೆ ಕೊಡೋರ್ದಿರಿ. ಮುಂದಿನ ವರ್ಷದ ಬೇಡ, ಮುಂದಿನ ವರ್ಷದ ಫಾಯ್ದೆ ಹೆಂಗೈತಿ ಅವಾಗ ಮಾಡಿದ್ದಾರೆ.
ಮುಂದಿನ
ಈಗ ಹೇಳ್ರಿ, 18% ಅನ್ಕದಾರ ಕೊಡ್ರಿ. ಹಾ,
सगळं बंद करायला लागतो मग तुम्ही तुमचं चालू बघा ते.
ह्या वेळा 16% होऊ दे.
ಈಗ ವಾಯ್ಸ್ ಚೇರ್ಮನ್ ಹೇಳಿ 17 ಆದ್ರು.
हो, ಬॅलन्स शीट ನೋಡೇ ಮಾಡೋದು.
ಆಯ್ತಲ್ಲ, 17 ಮಾಡೋರು ಅವ್ರು ಹೇಳಿದಾರ ಅಂತ ಹೇಳಿ.
चला 17.